चला तर मंडळी, आज आपण येथे भरपूर सारण असलेली करंजी बनवणार आहोत, तेही तांब्यावर. त्यासाठी येथे मी एक पाव खोबरं छान किसून घेतलेलं आहे आणि वाटीने जर मोजलं तर येथे तीन वाटी भरेल एवढं खोबरं मी येथे छान किसून घेऊन त्याला येथे छान तांबूस रंग येस तोपर्यंत स्लो गॅसवर छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. खोबरं छान खरपूस भाजून झाल्यानंतर त्याला आपल्याला ताटात काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पाव वाटी रवा घेऊन तो येथे छान भाजून घेण्यास सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला तूप न घालताच हा रवा येथे आपल्याला एक मिनिटे छान भाजून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेऊन साधारणतः एक ते दीड मिनिटं आपल्याला हा रवा छान त्याचा कलर क्रीमिश होस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हा भाजलेला रवा सुद्धा आपल्याला या खोबऱ्यासोबत मिक्स करून घेऊन त्याला येथे छान थंड करायला ठेवून द्यायचा आहे. तसेच येथे मी अर्धा किलोहून एक वाटी कमी एवढा मैदा घेतलेला आहे. हा मैदा येथे साधारणतः तीन वाटीभर घेऊन त्याला येथे छान चाळून घेतल्यानंतर पाव वाटी एवढं तूप येथे मी कडकडीत गरम करून घेऊन या मैद्यामध्ये घालून घेतल्यानंतर त्याला सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे त्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊन नंतर थोडंसं हे मिश्रण थंड झाल्यावर हाताच्या साहाय्याने मैदा आणि तूप येथे छान एकजीव करून घेतल्यानंतर येथे जो मुटका तयार होतो तो हाताने सहज तुटला सुद्धा जातो. तसेच ज्या वाटीने इथे मी बाकीचे जिन्नस मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटीभर पाणी घेऊन यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊन पिठाचा गोळा येथे छान मऊसूत मळून घेतलेला आहे. येथे साधारणतः पाव वाटीभर एवढं पाणी येथे उरलेलं आहे. खोबरं आणि रवा छान थंड झाल्यानंतर यामध्ये दीड वाटीभर एवढं खांड घालून घेऊन हे खांड सुद्धा या मिश्रणामध्ये छान स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मिक्स करून घेतलेलं आहे. तसेच यामध्ये पाव वाटी भरेल एवढं दूध पावडर घालून घेऊन ती सुद्धा या सर्व जिन्नसमध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कृती केल्याने आपले हे सर्व जिन्नस छान एकजीव होण्यास मदत होते. तसेच दहा ते पंधरा मिनिटांनंतर पिठावरचं झाकण काढून घेतल्यानंतर हे पीठ आपल्याला इथे छान मळून घ्यायचं आहे. येथे आपलं पीठ छान मऊसूद बनून तयार झालेलं आहे. तसेच आपल्या इथे सारण सुद्धा छान गोड, चविष्ट आणि खरपूस बनून तयार झालेलं आहे. आता या पिठाला इथे मी छान मळून घेतल्यानंतर त्याचा एक उंडा घेऊन त्या उंडाला छान गोलाकार शेप दिलेला आहे आणि थोडंसं पीठ लावून घेऊन त्याच्यावर हा उंडा छान गोल गोल फिरून घेतल्यामुळे या उंड्याला चारी बाजू छान असं पीठ लागलं जातं. आपल्याला याची चपातीप्रमाणे छान अशी लाटी लाटून घ्यायची आहे. आता ही लाटी लाटताना ती मीडियमच लाटायची आहे. येथे मी तांब्यावर ही लाटी ठेवून घेतल्यानंतर त्यामध्ये अडीच चमचा एवढं सारण घालून घेतल्यानंतर करंजीचं एक टोक दुसऱ्या बाजूवर ठेवून घेतल्यानंतर येथे आपली छान चंद्राच्या आकाराची करंजी बनवून तयार झालेली आहे. आता हिच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला इथे छान बोटाच्या साहाय्याने दाबून घ्यायच्या आहेत. आणि जे उरलेलं पीठ आहे साईडला ते आपल्याला हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान डिझाईन असलेली आपली भरपूर सारण भरलेली करंजी येथे तयार झालेली आहे. तसेच पाच मिनिटे तेल छान गरम झाल्यावर पाच मिनिटांनंतर गॅस कमी करून घेऊन यामध्ये करंज्या सोडून घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण प्रोसेस आपल्याला करंजी तळण्याची ही स्लो गॅसवरच करायची आहे. आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्यांच्या वरच्या बाजूवर आपल्याला कलत्याच्या साहाय्याने तेल घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या ज्या करंज्या आहेत त्या तेलामध्ये फुटायचे चान्सेस खूपच कमी होऊन जातात आणि या पद्धतीने करंज्या बनवल्यावर त्या कधीच तेलामध्ये फुटतही नाहीत. तसेच आपल्याला दोन्ही बाजूनी करंज्या छान गोल्डन रंगावर तळून घेतल्यानंतर त्यांच्यातलं तेल येथे छान निथळून घेऊन त्यांना आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली येथे तांब्यावरची भरपूर सारण भरलेली खरपूस अशी करंजी बनवून तयार झालेली आहे. तसेच मी तुम्हाला येथे एक करंजी तोडूनही दाखवलेली आहे. आतमध्ये खूप सारं सारण भरलेलं आहे. नवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.